पाळणारे आणि कायद्याला मानणारी लोक आहेत, त्याबद्दल आपण पुढे देखील अशाच पद्धतीने पोलीस प्रशासनाला सहकार्य करत राहा. आणि
नमस्कार, NAMDAR LAYAK मध्ये आपलं स्वागत आहे. नामदार लायकच्या दमदार न्यूज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. सव्वीस जानेवारी निमित्त विविध ठिकाणी झेंडावंदनाचा का- कार्यक्रम आयोजित करण्यात आला. आंबिवली कल्याण येथे डी बी एस इंग्लिश स्कूलच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे यंदाही प्रजासत्ताक दिन ध्वजारोहणाचा कार्यक्रम मोहने पोलीस चौकीचे एपीआय अमोल खोंडे सर यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. तसेच अमोल खोंडे सरांनी सर्वांना प्रजासत्ताक दिनानिमित्त शुभेच्छा देखील दिल्या. उपस्थित मान्यवर शिवसेना माजी नगरसेवक दुर्योधन पाटील, वडवली गावप्रमुख नवनाथ पाटील, विजयभाऊ परियार, पाटील सर, रमेश पाटील, दशरथ पाटील, रमण तरे, शशिकांत पाटील, महेश पाटील, भूषण सिंग, भरत चव्हाण, रवी सोनवणे, दीपक यादव, निलेश पाटील, पंकज पाटील, हाफिज कुरेशी, भालचंद्र पाटील व निलेश पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.
पाळणारे आणि कायद्याला मानणारी लोक आहेत, त्याबद्दल आपण पुढे देखील अशाच पद्धतीने पोलीस प्रशासनाला सहकार्य करत राहा आणि आपला हा प्रदेश अधिकाधिक विकसित होईल आणि आपली मुलं आणखी मोठ्या मोठ्या पदावर पोहोचतील अशी मी एक इच्छा व्यक्त करतो. आणि या ठिकाणी आपण मला बोलवलं त्याबद्दल आभार व्यक्त करून माझे दोन दोन शब्द संपवतो. धन्यवाद. धन्यवाद.